मुख्यमंत्री बनण्याबाबत अजित पवार यांचा कार्यकर्त्यांना सल्ला. सारखं सारखं मुख्यमंत्री, मुख्यमंत्री अशा धोशा लावू नका असेच अजित पवार यांनी म्हटले आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला 2004ला सर्वाधिक मोठा पक्ष झाला. राष्ट्रवादीला 71 जागा तर काँग्रेसला 69 जागा आल्या होत्या. त्यावेळी सर्वात मोठा पक्ष असताना मुख्यमंत्रीपद का घेतले नाही याच्या खोलात मी आता जात नाही. त्यावेळी भुजबळ साहेब होते, आर.आर. पाटील होते. त्यावेळी माझी अपेक्षा पण नव्हती. पण त्यावेळी राष्ट्रवादीचा मुख्यमंत्री झाला असता असे राष्ट्रवादीचे नेते उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पुणे येथील मेळाव्यात भाषण करताना सांगितले. ते पुढे म्हणाले की आणि मी आताही बघितलं बाबांनो जरा दमाने घ्या, जरा कळ सोसा, इतक्या लगीच सारखं मुख्यमंत्री, मुख्यमंत्री असं करू नका. पहिल्यांदा आपली संघटना मजबूत करू असा सल्ला यावेळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी कार्यकर्त्यांना दिला.